धानोरी आणि लोहगाव हे पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतील वेगानं वाढणारं आणि लोकवस्तीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा परिसर असून देखील गेल्या अनेक वर्षांपासून येथे पायाभूत नागरी सुविधांचा घोर अभाव आहे. रस्त्यांची दयनीय अवस्था, सातत्यानं होणारा पाण्याचा तुटवडा, सांडपाण्याची अकार्यक्षम व्यवस्था, कचऱ्याचं अपूर्ण व्यवस्थापन, सार्वजनिक वाहतुकीची कमतरता तसंच पथदिव्यांचा अभाव यामुळं रहिवाशांचं दैनंदिन जीवन असह्य झालं आहे. धानोरी येथील भारत माता रोडवर धानोरी लोहगाव रेसिडेंट्स असोसिएशनचे अध्यक्ष गिरीश जैवळ यांच्या अध्यक्षतेखाली भव्य निषेध आंदोलन आयोजित करण्यात आलं. हे आंदोलन संपूर्णपणे शांततेच्या व लोकशाही मार्गाने पार पडलं. या आंदोलनात शेकडो स्थानिक रहिवाशांनी आपल्या हक्कांसाठी एकत्र येत सक्रिय सहभाग नोंदवला. महिलांचे, ज्येष्ठ नागरिकांचे व विशेषतः दिव्यांग बांधवांचे मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहणं हे या लढ्याचं गंभीर स्वरूप दर्शवणारं ठरलं. सहभागी नागरिकांनी विविध फलक, घोषणाबाजी आणि मौन मोर्चा यांच्याद्वारे प्रशासनाचं लक्ष वेधलं. सदर आंदोलनाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे हे आंदोलन केवळ एक दिवसीय प्रतिकात्मक निदर्शन न राहता स्थानिक जनतेचा एकजूट व स्पष्ट संदेश देणारा उपक्रम ठरला. धानोरी व लोहगाव परिसरातील हजारो कुटुंबांना भेडसावणाऱ्या या समस्यांवर त्वरित आणि ठोस उपाययोजना करण्यात याव्यात ही या आंदोलनामागील मुख्य मागणी होती.
नमस्कार, मी गिरीश जयवळ, अध्यक्ष, धानोरी लोहगाव रेसिडेन्स असोसिएशन. आमची जी संस्था आहे ती साधारण एक 4000 लोकांची आहे धानोरी लोहगावमध्ये आणि जवळजवळ 550 सोसायट्या या असोसिएशनच्या मेंबर्स आहेत, सेक्रेटरी आणि चेअरमन याचे मेंबर्स आहेत. आमचे मागणी अशी आहे की धानोरी लोहगावमध्ये जे ओव्हरऑल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन निग्लेक्ट केलेले आहे त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, रस्त्याचं काम बघितलं पाहिजे. रस्ते अशी अवस्था आहे की तिथनं गाड्या तर सोडा तुम्ही, म्हणजे ॲम्ब्युलन्सेसला सुद्धा तिथनं जाता येणार नाही अशी अवस्था आहे. तिथे बऱ्याच लोकांना योग्य त्या मेडिकल सुविधा भेटत नाही आहेत. रस्त्यांची अवस्था एवढी खराब आहे की 2 ते 3 फुटांचे खड्डे तिथे रस्त्यांमध्ये आहेत. पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे, आम्हाला पाणी 5 ते 6 लाख रुपये एका सोसायटीला दर महिन्याला पाणी विकत घ्यावं लागतं. आमची अपेक्षा आहे की आम्हाला कॉर्पोरेशनकडनं पाणी भेटलं पाहिजे, कारण की आम्ही टॅक्स पेयर आहोत. आम्ही 2017मध्ये ज्यावेळेस धानोरी लोहगाव कॉर्पोरेशनमध्ये आलं त्यावेळेसपासून टॅक्स पे करतोय, पण आम्हाला ना रस्ते आहेत, ना पाणी आहे, ना मेडिकल सुविधा आहेत. तर ह्या कॉर्पोरेशनकडनं भेटल्या पाहिजेत. आम्ही कमिशनर साहेबांना 3 ते 4 वेळेस भेटलो आहोत. त्यांनी आम्हाला प्रॉमिस केलेलं आहे की मी तिकडे येईल, मी तिकडे व्हिजिट करेल. त्यांनी व्हिजिट केलेली नाहीये. आम्ही शिंदे साहेबांना भेटलोय, अजितदादांना भेटलोय. शिंदे साहेबांनी आम्हाला प्रॉमिस केलेलं आहे की उदय सामंत साहेब येतील, त्यांना मी हा रिस्पॉन्सिबिलिटी देतो की त्यांनी इथं लक्ष घालावं. तर त्यांनी 6 तारखेला आम्हाला अपेक्षित आहे की सामंत साहेब सुद्धा इकडे व्हिजिट करतील आणि कमिशनर साहेबांची व्हिजिट तर अजून आम्ही वाट बघतो आहोत, अजून तरी व्हिजिट झालेली नाहीये. आज आम्ही जल आंदोलन केलंय, जवळजवळ 450-500 लोक होते. आम्ही पाण्यामध्ये बसलो होतो आणि आमचा निषेध व्यक्त केला आहे. आणि आज आम्ही त्यांना सांगितलंय की आता जर आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले नाहीत तर याच्यापुढे आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. आज आम्ही पाण्यामध्ये बसलोय, याच्यापुढे आम्हाला 550 ते 600 लोकांना रस्त्यांवरती झोपावं लागेल, पाण्यामध्ये झोपावं लागेल जर आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले नाहीत तर.
लोकप्रतिनिधी म्हणून जे बापू पठारे तिथं आहेत, जे आमदार आहेत तिथे म्हणा किंवा नगरसेवक तर आमच्याकडे नाही आहेत आता, कारण की ते पहिल्यांदा इलेक्शन होणार आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ते सुद्धा पाठपुरावा करतात, पण कॉर्पोरेशनकडनं डिले केले जातं, अधिकाऱ्यांकडनं या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जातं, असं लोकप्रतिनिधींचं म्हणणं आहे या बाबतीत.
वर्षानुवर्ष
तो आम्ही हे जे प्रश्न आहेत आमचे मागचे 6 महिने तिथं त्यांना रुटीनली मांडत आहोत त्यांच्यासमोर आणि आम्ही हेही डिक्लेअर केलेलं आहे की आमचे जर प्रश्न सॉल्व्ह झाले नाही तर धानोरी लोहगावमध्ये 4.5 ते 5 लाख लोक इलेक्शनवरती निषेध म्हणून आम्ही वोटिंग करणार नाही. हे सुद्धा आम्ही ऑलरेडी शिंदे साहेबांना पण सांगितलेलं आहे, अजितदादांना पण सांगितलेलं आहे आणि कमिशनर साहेबांना पण सांगितलेलं आहे.